आणि यानंतर आपण थेट जातोय आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्याबरोबर आहेत. प्रणाली, अनलॉकच्या दिशेने टप्प्याटप्प्याने खरं तर आपण वाटचाल करतोय, पण संपूर्ण अनलॉक याबद्दल सुतोवाच केलेल्या आरोग्यमंत्र्यांनी, पण रोजची रुग्णांची संख्या लक्षात घेता, म्हणजे एकूण आकडा अजूनही कमी तसा व्हायला तयार नाहीये, पण तो आवाक्यात आहे असं म्हटलं जात आहे, कितपत शक्य आहे संपूर्ण अनलॉक करणं?
खरं तर मुंबई महापालिकेच्या वतीनं असंच सांगण्यात आलं होतं की त्यांना एक्सपेक्टेड होतं जसं जसं अनलॉकिंग होईल तसं तसं रुग्णांची संख्या सुद्धा वाढेल, पण नंतर ती टप्प्याने कमी होईल असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणूनच मुंबईकरांच्या काय प्रतिक्रिया, संपूर्ण अनलॉकिंगकडे आपण चाललोय हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. दादरच्या शिवाजी पार्कमध्ये आपण आलेलो आहे. रविवारचा दिवस आहे, इथं रनर्स आहेत, जॉगर्स आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आपण हळूहळू आता पूर्ण अनलॉकिंगकडे जाणार आहोत. काय वाटतंय तुम्हाला, काय काय गोष्टी केल्या गेल्या पाहिजे, मुळात पूर्ण अनलॉकिंगसाठी आपण तयार आहोत का?
अनलॉकिंग होते हे चांगलं आहे, अ, कारण लोकांना घरी बसवत नाही, त्यांना काम केलं पाहिजे, त्यांनी अ, बाकी पण फिजिकली फिट राहिलं पाहिजे. पण त्याच्याबरोबर अ, हे पण लक्षात घेतलं पाहिजे की अनलॉकिंग नंतर लोकांनी आणि सरकारनी डिसिप्लिन मेंटेन केली पाहिजे, लोकांनी सोशल डिस्टन्सिंग, मास्क घातलं पाहिजे आणि अ, ब- काळजी घेतली पाहिजे. नुसतं अनलॉकिंग करून अ, चालणार नाही. आणि ऑल्सो की लोकांना लोकांना पब्लिक ट्रान्सपोर्ट हळूहळू वाढवले पाहिजेत, नाहीतर ते क्राउडिंग होणार अनलॉकिंगपेक्षा. ते ही पण इन्फ्रास्ट्रक्चर सगळी तयारी सरकारने केली पाहिजे, तरच त्याचा उपयोग होईल.
गेले सहा महिने खूप सगळी दुकानं, सगळे व्यापार बंद होते, एक मोठा आर्थिक फटका सगळ्यांना बसलाय, त्यामुळे घाई झाली आहे सगळ्यांना लवकरात लवकर अनलॉक केलं जावं, परंतु त्याच्यासाठी आपण तयार आहोत असं वाटतं तुम्हाला?
अ, हो, आता फेस्टिव्ह सीझन असल्यामुळे लोकांची खरेदी वाढणार आहे आणि लोकांना जीवन आवश्यक गोष्टींपेक्षा सुद्धा आणखीन पण काय खरेदी करण्यासाठी सोय झाली पाहिजे. त्यामुळे बिझनेस ॲज युजल जे म्हणतात तसं सुरू केलं पाहिजे. पण मेन इम्पॉर्टंट असं आहे की लोकांनी काळजी घेतली पाहिजे आणि सरकारने पण ते डिसिप्लिन इम्प्लिमेंटेशन चांगलं केलं पाहिजे.
आणखी काही जण त्यांच्याकडून आपण खरंच जाणून घेऊया. तुम्ही रोज इकडे फिरायला येता, सगळेजण धावायला येता, मुंबईकर नियमांचं पालन करतायत असं वाटतंय? म्हणजे आपण जर सगळं अनलॉक केलं तर आपण सुरळीत पुन्हा एकदा होऊ शकू असं वाटतंय?
काय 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 जाणार?
सगळं सुरळीत झालं, सगळं एकदा पुन्हा सुरू झालं तर मुंबईकर सगळ्या नियमांचं पालन करतायत, रुग्णांची संख्या कमी होईल असं वाटतंय?
अनलॉक केलं तर अ, संख्या तर वाढणार,
रुग्णांची संख्या वाढेल.
संख्या वा- संख्या वाढणार, कारण डिसिप्लिन नाही मुंबईकरमध्ये, पुऱ्या इंडियामध्ये डिसिप्लिन नाही, संख्या तर वाढणार.
थोडी काळजी जास्त घ्यायची गरज आहे अशी प्रतिक्रिया ते देत आहेत, कारण जे मुंबईकर डिसिप्लिनसाठी ओळखले जातात ते सध्या डिसिप्लिन फॉलो करत नाही असं म्हटलं जात आहे. तुम्ही पण इथे रोज येताय, तुम्हाला असं वाटतं की मुंबईकर नियमांचं पालन करत नाहीयेत आणि त्याच्यामुळे संपूर्ण अनलॉक केलं तर रुग्णसंख्या वाढेल?
आज हर आदमी का हेल्थ का रिक्वेस्ट खुद का रहता है, तो किसी को भी आप बोलोगे नहीं करने का तो उनको पसंद नहीं है. लेकिन अगर हेल्थ हैजार्ड है तो हर आदमी अपने हिसाब से जितना भी रेस्ट्रिक्शन लेना है वो लेता है. लेकिन आज हेल्थ कॉन्शियस जितने भी लोग हैं और घर के अंदर है वो लोग पॉजिटिव होके आ रहे हैं, तो is lockdown an answer? It is not an answer because बेरोजगारी बढ़ रही है, एक कमोशन बना हुआ है, वो एक फियर निकलना है by doing washing your hand, taking your precaution and staying healthy. ये स्टेइंग हेल्दी वाला जो चीज है, जो लोग इतना जल्दी समझ जाएंगे उतना अच्छा है. आपको कोई बड़ा जिम नहीं जाना है, आप अपना वॉकिंग कर लो, आप अपना घर में एक्सरसाइज कर लो. We are known for yogic asanas, do that. But अपना इम्यूनिटी को आप बढ़ाओगे तो ही काम होगा, नहीं तो बंद करने से आंसर नहीं है, खोलना तो पड़ेगा ही आप.
त्यांची स्पष्ट भूमिका आहे की अनलॉकिंग हे करावंच लागणार आहे, बंद करून काही चालणार नाही. रोजगार जो आहे तो हळूहळू ठप्प होत चाललेला आहे, त्यामुळे याच्यावर मार्ग हा प्रत्येकाने स्वतःने काढणं गरजेचं आहे. योगासनं करा, व्यायाम करा आणि त्यातून स्वतःची इम्युनिटी वाढवा अशी प्रतिक्रिया मुंबईतल्या शिवाजी पार्कमध्ये येणारे, फिरायला येणारे, जॉगिंग करायला येणारे जे जॉगर्स आहेत त्यांच्या वतीनं व्यक्त होताना दिसते. विशाल,
अगदी बरोबर प्रणाली, जर अनलॉकच्या सगळ्या वातावरणात म्हणजे संपूर्ण अनलॉकच्या सगळ्या वातावरणात जर आपल्याला सर्व्हाइव्ह व्हायचं असेल, वावरायचं असेल तर आपल्याला आपली प्रतिकारक क्षमता जी प्रतिकारशक्ती ती सशक्त ठेवावी लागणार आहे, ती वाढवावी लागणार आहे. कारण सगळे व्यवहार सुरळीत होतील, पुन्हा एकदा काही ठिकाणी गर्दी होऊ शकते, पण त्यातही स्वतःची काळजी घेणं फार आवश्यक आहे. याचबद्दल म्हणजे संपूर्ण अनलॉकबद्दल दादरच्या फुल मार्केटमध्ये देखील आम्ही काही प्रतिक्रिया जाणून घेतल्या, तिथल्या परिस्थितीबद्दल अधिक माहिती दिली आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
नोव्हेंबर अखेर आपण हळूहळू अनलॉकिंगकडे जाऊ असं महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आरोग्य मंत्र्यांनी सांगितलेलं आहे, तसे संकेत त्यांनी दिलेले आहेत. परंतु ज्या गोष्टी अनलॉक झालेल्या आहेत त्यांची परिस्थिती काय आहे आणि खरंच संपूर्ण अनलॉकिंग शक्य आहे का हे जाणून घेण्यासाठी आपण मुंबईच्या फुलबाजारामध्ये आलेलो आहोत. अनेक महिन्यानंतर आपण परिस्थिती पाहतो आहोत. फुलबाजारामध्ये एरवी पाय ठेवायलाही जागा नसते, परंतु आता मात्र तसं चित्र नाही. सगळेच व्यवसाय असतील, सगळेच व्यापार असतील, त्याच्यावर परिणाम कोरोनाने करून ठेवलेला आहे आणि अनलॉकिंग संपूर्ण होत असताना तो परिणाम जो आहे तो कसा होऊ शकतो हे करत असताना आपल्याला रुग्णांची संख्या सुद्धा आटोक्यात ठेवायची आहे. हे अनेक महत्त्वाचे प्रश्न जे आहेत ते फक्त शासनापुढे नाही तर आपल्या सगळ्यांपुढे आहेत, कारण कोरोना सगळ्यांवरच परिणाम करून गेलाय. ते हीच माहिती जाणून घेण्यासाठी आपण फुल बाजारामध्ये आलेलो आहोत.
तुम्ही कधीपासून दुकान सुरू केलेलं आहे आणि तेव्हापासून व्यापाराची परिस्थिती काय आहे? आपण संपूर्ण अनलॉक केलं पाहिजे का?
हो, करणं खरं तर गरजेचं आहे, कारण फुल बाजारामध्ये शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालेलं आहे. कारण हा आमचा पिकाचा पिरियड असतो साधारणतः दोन महिने ते अडीच महिने. अडीच महिन्यात जर गोंडा काढला नाही तर काढून फेकून द्यावा लागतो. आतापर्यंत दोन टर्म अशा गेल्यात की अक्षरशः भांडवल जे गुंतवलं, पाडव्याच्या अपेक्षेने हे केलं, पाडव्याच्या सुरुवातीला लॉकडाऊन झालं, त्याच्यानंतर गणपती आले, आता दसरा आहे, श्रावण महिना अख्खा असाच गेला. त्याच्यामुळे एवढं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं का काही शेतकरी अक्षरशः बाहेरून पैसे काढून त्यांनी शेतकऱ्यांना दिलं होतं, प्लांट दिले होते लावायला, त्या अपेक्षेने धंद्याची अपेक्षा ठेवली होती. अनलॉकडाऊन झाल्यामुळं लॉकडाऊन झाल्यामुळं म्हणजे सगळं नुकसानच नुकसान झालेलं आहे. आणि आमचा हा माल जो आहे अगदी नाशिवंत माल, आज जर संपला नाही तर उद्या अक्षरशः फेकून द्यावा लागतो.
पण आता
गावाकडे पण असेच आहे, लॉकडाऊन असल्यामुळं गाव गावावरनं शेतकऱ्यांच्या गाड्या भरून आल्या नाहीत, माल तोडला शेतकऱ्यांनी, तिथंच बांधावर टाकून दिला, रस्त्यावर खाली केला, बाजारात येऊ शकला नाही, एवढी अवघड परिस्थिती झाली.
नक्की. आता खरं तर हळूहळू अनलॉक व्हायला सुरुवात झाली आहे, तुमचा बाजार पण उघडायला सुरुवात झालेला आहे. तर पूर्वीसारखी परिस्थिती व्हायला किती वेळ लागेल असं वाटतंय तुम्हाला? आणि अनलॉकिंग सगळं झालं, लोक इथं मोठ्या प्रमाणावर यायला लागली, तर कोरोनाची भीती ती मनात राहणारच आहे, त्याचं काय करणार?
करोनाची भीती ही प्रत्येकाच्या मनामध्येच आहे. तर त्यामुळं मार्केटमध्ये अक्षरशः जी सुशिक्षित मंडळी आहेत ते अजून कोण खरेदी करता कोणी बाहेर पडलेले नाही आहेत. जो तो आपल्या जीवाला घाबरतोय. त्यामुळे फुलं ही काय बुवा गरजेचीच वस्तू आहे असा काय भाग राहिलेला नाहीये. एकदा नेला तर तो आठ दिवस ती फुलं देवाला पुरू शकतो. त्यामुळं बाहेर लोक कोणी पडायला मागत नाही. लोकांना येण्यासाठी ट्रेन नाहीये, गाड्या नाहीयेत, ट्रॉफिक असल्यामुळं फुलं घ्यायचे म्हणजे दोन तास वेळ त्यांच्याकडे नसतो. त्यामुळे ते कोणी येत पण नाही आणि फुलं घ्यायला कोणी गिरायक पण नाहीये. आणि अत्यावश्यक गोष्ट नसल्यामुळं म्हणजे जीवनाचे जीवनावश्यक वस्तू ही फुलं जीवनावश्यक वस्तूमध्ये मोडत नाही. त्यामुळे हे आपल्या घरी पाहिजेच असा काय त्यातला भाग नाहीच आहे.
संपूर्ण अनलॉक केलं तर इथे लोकांची संख्या वाढेल. व्यापारी म्हणून तुम्हाला काय वाटतं? कारण शेवटी माणूस तुम्ही पण आहात, जीवाची भीती तुम्हाला पण आहे, पण व्यापारी म्हणून तुम्हाला काय वाटतं?
आता मी तुम्हाला एक चार दिवसापूर्वीचा एक अनुभव सांगतो. गणपतीमध्ये गणपती बसायच्या अगोदर दोन दिवस आमचं दादर जुना फुल मार्केट आणि दादर नवीन फुल असे दोन मार्केट आहेत. तर वरतू ब्रिजवरती येऊन ह्या मार्केटची गर्दी बघितल्यामुळं मीडियावाल्यांनी वरून फोटो घेतले. फोटो घेतल्यामुळं गव्हर पोलीस स्टेशनने आमच्याकडं दोन दिवस तीन दिवस मार्केट बंद केलं. ही इकडचे सगळे कस्टमर त्या नवीन मार्केटला गेले. नवीन मार्केटला गेल्यामुळं तोबा गर्दी म्हणजे गर्दी भरपूर झाली गेली. सगळी मुंबईची लोक एका ठिकाणी फुलं घ्यायला गेल्यामुळं जिथं करोनाचे पाच लोक तिथे पाचशे लोक तयार झाले गर्दीमुळं.
म्हणजे हा जो रोग होतो हा केवळ गर्दीमुळेच होते. तुम्ही साऊथ डिसिजन पाळलं का त्याच्याला काही म्हणजे असं काय ती एवढं होतंय असं काय भाग नाही, पण प्रत्येकाने सोशल डिस्टन्स पाळलं पाहिजे, स्वतःने प्रत्येकाची काळजी घेतली पाहिजे, तर तो बरा होतो, चांगला होतो.
घेतले पाहिजे.
गव्हर्नमेंटने सुविधा केलेल्या आहेत, गव्हर्नमेंट त्यासाठी झटतं आहे, त्यामुळे काय दुसरा हे नाही आहे.
नक्की. त्यामुळे यांचं म्हणणं आहे की हळूहळू अनलॉक करायला काही हरकत नाही.
तर.
जो त्यांचं नुकसान झालंय ते नुकसान खरं तर भरून निघेल असं नाहीये. आपण बघतो आहोत ही संपूर्ण परिस्थिती इथली जी आहे ती गेल्या काही दिवसातली हळूहळू पूर्ववत होते असं वाटतं आहे, परंतु त्याला बराच कालावधी लागेल असं सगळं आपल्याला इथल्या जे दुकान मालक आहेत त्यांच्या वतीनं कळतं आहे. परंतु शेवटी हळूहळू सगळं सुरू करणं या व्यतिरिक्त पर्याय नाही अशीच भावना ते इथं व्यक्त करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट बाळकृष्ण शेट्टीसह प्रणाली कापसे, News eighteen Lokmat, Mumbai.
आणि संपूर्ण अनलॉक याच विषयाला घेऊन खरं तर आता याच्या पुढच्या म्हणजे यानंतरच्या काही बुलेटिन्समध्ये आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, अधिक बोलणार आहोत, पण यानंतर वेळ झाली का ब्रेकची. ब्रेक घेऊयात, पहा फक्त News eighteen Lokmat.